त्यांनी युतीची घोषणाच केली. <laughs> बघा, राज ठाकरे मुंबईत नाहीये, ते कुठे गेले त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते मुंबईत नाहीये. आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आहे आणि त्याला प्रतिसाद माननीय उद्धव ठाकरे यांनी दिला. आपण इथेच थांबायला हवं. काही दिवस जाऊ द्या, मनसे प्रमुख जे मुंबईत नाहीयेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना. लोकांच्या मनातल्या भावना आहेत,
विषय तर जिवंत ठेवावा लागेल ना.
तुम्ही जिवंत ठेवत राहा ना, हा विषय जिवंतच राहणार. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही. या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला, आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहेत, कुटुंबात त्यांच्या भावना काय आहेत, या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक.
मग कमालीचे म्हणजे कुठपर्यंत?
आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा, पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की महाराष्ट्राचं मराठी माणसाचं अं, नुकसान होऊ नये आपल्याकडून, त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ती अत्यंत सकारात्मक सकारात्मक आहे. ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचं आहे त्यांनी यावं. आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचं आहे मराठी म्हणून. आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही, पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या. जर दोन ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही. जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहभाग घेतला, पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला. त्या पद्धतीनं रिपब्लिकन म्हणजे आंबेडकरी चळवळीतले अनेक प्रमुख लोक आता संपर्क करायला लागलेले आहेत. कारण प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी आहोत आणि मराठी म्हणून या मुंबईवरती आपला ठसा हा कायम राहिला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणतात की हे दोन नेतेच ठरवतील, हे दोन नेतेच भेटतील, हे दोन नेतेच आता मुंबईत नाही आहेत, त्यामुळे जेव्हा ते येतील,
मला बघा, ते मुंबईत आहेत की नाही त्याच्या त्याच्याविषयी तुमच्याकडे फार जास्त माहिती आहे.
नाही नाही उद्धव ठाकरे तर नाही आहेत,
आम्ही आम्ही त्यांच्या इतके जवळ असून अजून आम्हाला माझ्याकडे माहिती नाही आहे. मी त्यांना आता भेटायला जातो आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांना. त्यांची माझी आता अपॉइंटमेंट आहे, थोड्या वेळाने आम्ही भेटतोय. सकाळीच त्यांची माझी चर्चा झाली बरं का.
कदाचित तुम्हाला लंडनला जावं लागेल.
तर बघू ना त्यात काय झालं. दोन नेत्यांना जर दोन नेते कसले, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्यात. आम्ही त्यांच्याबरोबर असू ना, आम्ही कुठे जातो. मी तर दोन्ही घरचा पाहुणा आहे. <laughs> हे हे गमतीने घ्या.
महाराष्ट्राच्या विकासासाठी नाही, मग त्यासाठी तुम्हाला कॅफेतही जावं लागणार आहे.
<laughs> बघा हा माननीय बघा माननीय उद्धव ठाकरे काय किंवा आम्ही काय किंवा राज ठाकरे काय, हे सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेली माणसं आहोत.
राऊत साहेब, तुम्ही सतत शिवतीर्थाचा उल्लेख कॅफे कॅफे करतात.
बराच काळ, बराच मोठा कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे. राज ठाकरे यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार, त्यांच्यानी माझं तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं, सगळ्यांशीच नातं आहे ना. राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही. आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो, भांडत राहिलो, शरद पवारांशी भांडत राहिलो, पण ओलावा राहिला, आजही आहे. तुम्हाला राजकारणामध्ये कटुताच पाहिजे का? महाराष्ट्रात नको. महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं. नाहीतर महाराष्ट्र असा कधीच नव्हता. ओठात एक आणि पोटात दुसरं वगैरे असा महाराष्ट्र, आपलं हे राज्य मराठी माणसाचं कधीच नव्हतं. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून पाहिलेलं आहे. आम्ही यशवंतराव चव्हाणांचा आत्मा अंतरंग समज समजून घेतले. फार शेवटच्या काळामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही भेट भेटलो. आम्ही त्यांच्यासारख्या टोलेजंग माणसाला भेटण्याची संधी आम्हाला त्या काळात मिळाली.
नाही, पण राऊत साहेब, जर असं असेल तर शरद पवार आणि अजित पवार हे जर एकत्र यायचे असतील तर तसंही कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नसावं.
कोणी म्हटलं का पोटात दुखतंय, त्यांच्याकडे एकत्र येण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, बारामती प्रतिष्ठान आहे, विद्या प्रतिष्ठान आहे, रयत शिक्षण संस्था आहे.
नाही, राजकीय दृष्ट्या म्हणतो, ह्या तर संस्था आहे.
ते ते अद्याप आलेले नाहीत. राजकीय दृष्ट्या एकत्र आलेत का मला माहित नाही. आजही माननीय शरद पवार साहेब त्यांच्या पक्षाचं मजबूतीकरणासाठी आजही महाराष्ट्र पालथा घालतायत.
सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या बांधणीसाठी फिरतायत. जयंतराव पाटील हे त्यांच्या पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या बळकटीसाठी जीवाचं रान करतायत. हे सगळे नेते, जितेंद्र आव्हाड फिरतायत. अजूनही माननीय पवार साहेब त्यांचा जो पक्ष आहे अधिकृत त्यासाठीच काम करतायत. एकत्र आलेले आहेत ते काही त्यांच्या संस्थात्मक कामासाठी एकत्र आलेले आहेत.
पीक विमा
जाऊ द्या.
मोठ्या प्रमाणात ठाकरे बाणा
बत्तीस टक्के.
नाही
मोठ्या प्रमाणात ठाकरे बाणा महाराष्ट्रात दिसून येणार का?
हा नाही, कारण काय होतंय राऊत साहेब, आता मुंबई आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी होर्डिंग लागायला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे ठाकरे शैली पाहायला गेलं तर
लोक म्हणतायत की ही आमची भावना आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं.
त्या लोकभावनेचा विचार करूनच माननीय उद्धव साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आता तुम्हाला सांगतो, मी सकाळी इथे पाठीमागे चालायला जातो, वॉकला जातो, अचानक लोकांचा रिस्पॉन्स असा आहे, साहेब एकत्र आलं पाहिजे, साहेब दोन भावांना एकत्र आलं पाहिजे, साहेब मराठी माणसासाठी एकत्र, हे मला आता इथून रस्त्यावर जाताना चालताना लोक सांगतात. ही लोकभावना ही लोकभावना सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि आम्ही ती समजून घेतलेली आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये कोणताही अहंकार नाही आणि कोणती कटुता नाही, हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगेन.
नाही, पण राऊत साहेब तुम्ही काल उत्तर दिलं नाही, पण आजही जरा जाणून घ्यायचं होतं की जो राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्या मैत्रीतला दुरावा, कारण ज्या पद्धतीने टीका दोघांनी एकमेकांवर केली, पण आशिष शेलार यांनी मैत्री संपुष्टात आल्याचं जाहीर केलं.
अशी मैत्री संपुष्टात येत नाही ना. आता राज ठाकरे आणि माझी मैत्री आहे, संपुष्टात आली का? एकमेकावर आम्ही सातत्यानं टीका केली, आरोप प्रत्यारोप झाले, हा त्यांनी माझ्या नकला केल्या, आम्हीही केल्या. माननीय शरद पवार बाळासाहेब हे नेहमी करायचे, उद्धव साहेब राज ठाकरे, हे राजकीय टीका टिप्पणी असते. आता ते मिस्टर शेलार आणि राज ठाकरे यांच्यात नक्की कोणत्या प्रकारचं भांडण आहे, त्याला काही व्यक्तिगत किनार आहे का? राजकीय भांडणामुळे मैत्री तुटत नाही, अजिबात नाही. पण नक्की कारण काय त्याचा तुम्हाला त्याचा शोध घ्यावा लागेल. चलो,
तर महाराष्ट्रामध्ये आता ड्रेस कोड सक्ती
हिंदी सक्ती हिंदी हिंदी सक्तीचा.
आ, आप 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 हिंदी में क्या है?
होणार आहे.
सुप्रीम कोर्ट में बंगाल के राष्ट्रपति का राष्ट्रपति लगना चाहिए तो लगना चाहिए, ऐसा भी नॉर्मली अगेंस्ट सुनवाई होता है।
आ?
सुप्रीम कोर्ट में कह रहा है बंगाल में राष्ट्रपति का लगना चाहिए।
बंगाल में राष्ट्रपति राजवट क्यों लगना चाहिए? बीजेपी की अगर ये मांग है,
P R file P R
P I L तो फाइल होती रहती है. पश्चिम बंगाल में तृणमूल कांग्रेस के पास भारी बहुमत है, ये सरकार लोगों ने चुन कर दी है और वहां जो दंगे हो रहे हैं उसके पीछे भारतीय जनता पार्टी का हाथ है. वहां के जो दंगे हैं ना, बीजेपी चाहती है वहां दंगे हो जाए और दंगे के बहाने वहां राष्ट्रपति शासन लगाया जाए. ये भारतीय जनता पार्टी की एक कूटनीति है, राजनीति है.
महाराष्ट्र में कुछ कारण नहीं था, राष्ट्रपति शासन लगा दिया, वो तो खिलौना बन गया है ना मोदी और शाह जी का, राष्ट्रपति शासन का। मणिपुर में तीन साल के बाद लगाया, हजारों लोग मारे गए, सैकड़ों महिलाओं पर अत्याचार हो गए, तब नहीं लगा। राष्ट्रपति शासन उनके लिए खिलौना बन गया है। इस तरह से राष्ट्रपति शासन नहीं लगता है और राष्ट्रपति शासन लगा के आप राज नहीं कर सकते। जो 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 कहा है राहुल गांधी जी ने अमेरिका में जाकर, वो सही है। ये देश में सभी काम गैर कानूनी तरीके से चल रहे हैं। चुनाव आयोग के ऊपर बीजेपी का नियंत्रण है, राष्ट्रपति भवन पर बीजेपी का नियंत्रण है, सर्वोच्च न्यायालय पर बीजेपी नियंत्रण लाना चाहती है। तो डेमोक्रेसी और फ्रीडम है कहाँ, मुझे बताइए। जब चाहे हम राष्ट्रपति शासन लगा दे, जब चाहे हम सुप्रीम कोर्ट को गाली देंगे, बकवास करेंगे, यही चल रहा है ना इस देश में। पिटिशन लेके आओ और दबाव डालो सु-, सुप्रीम कोर्ट के ऊपर, लेकिन सुप्रीम कोर्ट ये दबाव मानने को तैयार नहीं है।
एकनाथ शिंदे आज निर्धार निर्धार मेळावा घेणार.
तो शिंदे गट सर, शिंदे गट भी शिंदे गट भी राष्ट्रपति लगाने की बात कर रहा है। मणिपुर में उन्होंने बात की थी, पर बंगाल में वो लोग कह रहे हैं शिंदे गट सर।
कौन कौन शिंदे गट? पश्चिम बंगाल में आश्चर्य है कि अब तक ये वॉशिंगटन अमेरिका में राष्ट्रपति शासन लगाने की बात क्यों नहीं कर रहे, या इंग्लैंड में। अरे आपकी औकात देखो क्या है, कहाँ कहाँ पहुंच रहे आप।
सर, सामना में आपने ड्रेस कोड की बात की है
एकनाथ शिंदे निर्धार मेळावा घेणार आहे. ठाकरे गटाचे सहा नगरसेवक.
आ?
सर, सामना में आपने ड्रेस कोड की बात की है कल।
हाँ, हाँ। अगर ड्रेस कोड की बात की है तो ड्रेस कोड सबको लगे ना। मंत्रालय में जो मंत्री आते हैं उनको भी ड्रेस कोड लगाइए। जो I A S, I P S, I P S को ड्रेस है, आई ए एस को भी ड्रेस कोड लगाइए, सबको ड्रेस कोड लगाइए। जनता नंगी है, गरीब जनता के पास कपड़े नहीं है और ये ड्रेस कोड की बात कर रहे हैं। चलिए।
ड्रेस कोड मध्ये घोटाळा.